raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे अवघ्या काही वेळातच युतीची घोषणा करणार आहेत आणि तत्पूर्वी दोघंही ठाकरे बंधू बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करण्यासाठी त्यांच्या स्मृतीस्थळी दाखल होत आहेत. आपण पाहतोय की या ठिकाणी शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, त्यांच्या कार्यकर्त्यांचा घोळका आपल्याला पाहायला मिळतोय. raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे दाखल झालेले आहेत आणि घोषणाबाजी कार्यकर्त्यांकडून केली जात असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच हा संपूर्ण जो माहोल आहे तो शिवसैनिक असेल किंवा मनसैनिक कार्यकर्त्यांनी जो आहे दणाणून सोडलेला आहे. वरळी ब्लू सी येथील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये दोघंही ठाकरे बंधूंची अवघ्या काही वेळातच पत्रकार परिषद पार पडणार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं युती संदर्भामध्ये दोघंही ठाकरे बंधूंकडून काय भाष्य केलं जातं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. महत्त्वपूर्ण कार्यकर्त्यांची फौज ही जे आहे संपूर्ण शिवाजी पार्क परिसरामध्ये उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. यासह जुने शिवसैनिक देखील यावेळेस या स्मृतीस्थळी उपस्थित आहेत. आपण पाहतोय की उद्धव ठाकरे आणि raj thackeray हे एकत्र या बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करण्यासाठी इथे येणार आहेत आणि त्यामुळे शिवसैनिकांचा, कार्यकर्त्यांचा गराडा हा संपूर्ण शिवाजी पार्क परिसरामध्ये पाहायला मिळतोय. एकंदरीतच आपण पाहिलं तर युतीच्या घोषणेसंदर्भात असेल किंवा जागा वाटपाच्या फॉर्म्युला संदर्भात काय घोषणाबाजी केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. raj thackeray हे दाखल झालेले आहेत बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करण्यासाठी. यासह त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे हे देखील पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच अनेक राजकीय आणि कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये दोघंही ठाकरे बंधू एकत्र पाहायला मिळाले होते. मात्र आता युतीची घोषणा करण्यापूर्वी दोघंही ठाकरे बंधू यांनी बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करण्यासाठी एकजूट यांची पाहायला मिळते आणि या ठिकाणी ते उपस्थित असल्याचे पाहायला मिळत आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला फुलं आणि हार घालून जे आहे वंदन करण्यात येणार आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन दोन्ही ठाकरे बंधू हे पुढे घोषणा करण्यासाठी युतीची रवाना होतील. आपण पाहतोय दोन्ही ठाकरे बंधूंची एकी या व्हिज्युअल या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतीये आणि संपूर्ण जे आहे शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील ते देखील याच दिवसाची आतुरतेने वाट पाहत होते. अखेर हा दिवस आलेला आहे. चाफेची फुलं ही बाळासाहेबांच्या प्रतिमेला जे आहे चढवली जात आहेत, वाहिली जात आहेत. एकंदरीतच पाहिलं तर या युतीवरून अनेक जे आहे चर्चा, प्रश्न आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं होतं. अवघ्या काही वेळातच युतीची घोषणा होणार आहे आणि तत्पूर्वी दोन्ही ठाकरे बंधू हे बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी आलेले आहेत. एकंदरीत जुने शिवसैनिक असेल ते देखील इथे उपस्थित आहेत. रश्मी ठाकरे आणि शर्मिला ठाकरे देखील इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन्ही जे आहेत एकत्र बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला वंदन करतायत. त्यांच्याच मागे अमित ठाकरे आणि हे आदित्य ठाकरे दिसत आहेत. म्हणजेच नवं नेतृत्व जे आहे शिवसैनिकांचं, मनसैनिकांचं एकत्रितरित्या एकाच फ्रेममध्ये यावेळेस पाहायला मिळतंय. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला असेल, राजकीय पटलावर असेल, उत्सुकता लागून राहिली होती की नेमकं युती संदर्भामध्ये आता काय भाष्य केलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे आपल्याला दिसत आहेत, तर त्यांच्या मागे रश्मी ठाकरे, शर्मिला ठाकरे हे देखील एकत्रितरित्या या संपूर्ण जे आहे बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी पोहोचलेले आहेत. जागा वाटपाचा फॉर्म्युला असेल, यासह युती संदर्भातील भाष्य असेल, नेमकं दोन्ही ठाकरे बंधू काय यावर बोलणार हा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे आणि यावर लवकरच उत्तर दिलं जाईल आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नेमकी काय घोषणा केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र तत्पूर्वी या ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधू हे चाफ्याची फुलं बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला वाहताना दिसून येत आहेत. आता पत्रकार परिषदेदरम्यान काय घोषणा केली जाते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. आता इथून थेट वरळी येथील हॉटेलमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंची संयुक्त पत्रकार परिषद पार पडणार आहे. आता या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय घडतंय?
GARJA HINDUSTAN चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.